सर्वप्रथम आपण पुरस्कार प्रदान करणार आहोत तो म्हणजे युवा इनोव्हेटर पुरस्कार, जो ज्याचा मान मानकरी आहेत परभणीच्या पद्मजा राजगुरू आणि पालघरचे सुश्रुत पाटील. त्यांना सन्मानित करण्यापूर्वी सन्मान पत्राची फिल्म आपण त्यांच्यावरची बघूयात.
बी एस सी बायोटेक्नॉलॉजीचं पदवीचं शिक्षण घेतलेल्या सुश्रुत यांना व्यवसायाची खूप आवड होती. त्यामुळे कॉलेजमध्ये असताना फार्मास्युटिकल, नंतर ब्रुवरी या उद्योगांची त्यांनी सखोल माहिती मिळवली. परंतु कमी वय आणि लागणारी मोठी गुंतवणूक यामुळे त्या गोष्टींचा नाद त्यांनी सोडून दिला. आपल्या अठ्ठावीस जणांच्या एकत्र कुटुंबाला सांभाळण्यासाठी आपल्याला व्यवसाय करायचा आहे हे त्यांच्या डोक्यात पक्क होतं. आपण लहानपणापासूनच आपल्या घरात हळद, ओव्याची पोळी, कढीपत्ता उन्हाळ वाळवताना पाहत आलो आहोत. याला सन ड्राईंग असं म्हणतात. याच्याच पुढे जाऊन मशीनच्या सहाय्यानं फळांना ड्राय करून बाजारात विक्रीला आणायची आयडिया सुश्रुत यांच्या डोक्यात आली. त्यांनी स्वतः अभ्यास करून कस्टमाइज मशीन बनवून घेतली. फ्रुटन्स या कंपनीच्या माध्यमातून ड्रायफळे विकण्यास सुरुवात केली. त्यामुळे ग्राहकांना बाराही महिने आपल्या आवडीची फळं खायला मिळत आहेत. ताज्या फळांना ड्राय केल्यामुळे त्यातली गुणवैशिष्ट्य नष्ट न होऊ देण्याचं श्रेय सुश्रुत यांच्या अभ्यासपूर्ण मशीनला आहे. सुश्रुत यांच्या व्यवसायाला त्यांच्या आईची मोलाची साथ आहे. त्यांच्या कंपनीत शंभर टक्के महिलांना प्राधान्य असून साठहून अधिक महिला काम करतायत. मी केली तर शेती करेन नाहीतर व्यवसाय करेन असं अकरावीत असताना सुश्रुत यांनी घरच्यांना ठामपणे सांगितलं होतं. आता वर्तमानात शेती संबंधित व्यवसाय यशस्वीपणे करणाऱ्या सुश्रुत पाटील यांना Yashwantrao Chavan सेंटरचा Yashwantrao Chavan राज्यस्तरीय युवा इनोव्हेटर पुरस्कार देताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
यानंतर या पुरस्काराचे दुसरे मानकरी आहेत सुश्रुत पाटील.